नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ग्रीन गोल्ड सोयाबीन आणि जी रुची सोयाबीन आहे ह्या सोयाबीनविषयी आपण स्वतः प्रयोग केलेला आहे, म्हणून आपण तुम्हाला स्वतः प्रयोग दाखवणार आहे. तर दोन्ही सोयाबीनमध्ये ज्या काही झाडांना लागणाऱ्या शेंगा असतात यांचं जे प्रमाण आहे हे प्रमाण आपण प्रत्यक्ष तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, मी एका ठिकाणी जी रुची सोयाबीन आहे त्या सोयाबीनचं बी ह्या ठिकाणी लावलेलं होतं, म्हणजे एक झाड, आणि जी काही ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे त्याचं एक बी लावलेलं होतं. असं या ठिकाणी दोन्ही जातीच्या बियाचं लागवड केलेली होती आपण ह्या ठिकाणी. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला बघण्याचा एकच फरक आहे की जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे ही, तर ह्या सोयाबीनला एकंदर शेंगा किती लागतात. आता शेंगा एक लागण्याचं एक महत्त्व म्हणजे आपल्या जे सोयाबीनचं जे उत्पन्न आहे ह्या उत्पन्नाची जी वाढ आहे हिचं एक मूळ उद्देश जर म्हटलं गेलं तर आपल्याला शेंगा हे प्रत्येक झाडाला जास्त लागण्याची गरज असते, तरच आपल्या उत्पन्न वाढीमध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यामुळं प्रामुख्याने आपल्याला गरज असते ती शेंगा जास्त, एका झाडाला जास्त शेंगा लागणे, तर आपलं उत्पन्न वाढू शकते. तर मित्रांनो, आता आपण बघू शकतो की आपली जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे ह्या सोयाबीनच्या झाडाला किती शेंगा लागलेल्या आहेत. तर आपण ह्या दोन्हीचं वर्गीकरण करून आपण बघू शकतो उत्पन्नात कोणती सोयाबीन एक नंबरला राहील. शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा आहे हा सोयाबीन शेतकऱ्यासाठी. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण पहिल्या एक नंबरला ग्रीन गोल्ड सोयाबीन हिची एका झाडाची जे शेंगाची संख्या असते ही आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, आम्ही बघू शकता या ठिकाणी हे दोन झाड आहे, तर ह्या ठिकाणी इकडे एक फूट ह्या झाडापासून रान सोडलेलं आहे आणि इकडे एक फूट रान सोडलेलं आहे. तर यांच्या दोहीच्यामध्ये असं आपण 4 इंच अंतर ठेवलेलं आहे आणि अंतर ठेवलेलं असताना आपण काय केलेलं आहे तर ह्या दोन्हीचं वर्गीकरण करण्यासाठी म्हणजे ह्या दोन्हीमध्ये बदल बघण्यासाठी आम्ही एक ग्रीन गोल्ड आणि एक <clears throat> रुची असे दोन्ही बी लावलेले या ठिकाणी. आणि आपले सोयाबीनला ह्या ठिकाणी भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत. तर आपल्याला बघण्याचं एकच हे आता की शेंगा ग्रीन गोल्डला किती लागल्या आणि रुचीला किती लागल्या. आता आपण ग्रीन गोल्डच्या ज्या शेंगा आहे ह्या मोजून घेऊ प्रथमतः. हे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57. तर मित्रांनो, ही ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे. ह्या सोयाबीनला 57 शेंगा लागलेल्या या ठिकाणी. आणि आपली जी रुची सोयाबीन आहे, आपण ह्या सोयाबीनच्या शेंगा मोजून घेऊ. तर बघताच शनी तुम्ही बघून घ्या, जे ग्रीन गोल्डचं बुड आहे हे बुड बारीक आहे, रुचीचं जे बुड आहे हे जरा ठोकर आहे. ठोकर असल्यामुळे याला ज्या लागणाऱ्या फाट्या आहेत ह्या भरपूर अशा लागलेल्या. ह्या बघा, ह्या सोयाबीनला कमी फाट्या आहेत, ह्या सोयाबीनला ह्या फाट्या भरपूर आहे. तर आपण मोजून घेऊ. आणि ह्या फाट्याही बुडापासून तर डायरेक्ट शेंड्यापर्यंत आहे. ह्या ग्रीन गोल्डच्या तशा नाही, खालीच आहे फाट्या, शेंड्यापर्यंत फाट्या नाही. तर याच्या फाट्या बघा किती उंच आहे. तरी आपण मोजून घेऊया शेंगा रुचीच्या. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. ह्या फाटीला 16 भरलेल्या शेंगा. ह्या फाटीला मोजू. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45. 45 झालेले आहे दोनच फाट्याला. ह्या दोन फाट्याला 45 शेंग मोजलेली. आता आपण ह्या साईडच्या फाट्या मोजू. 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53. आता हे बघा, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 70 अर्ध झाड झालेलं आहे मित्रांनो. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला अर्धाच फरक आपल्याला ह्या ठिकाणी 57 ह्या ग्रीन गोल्ड जे याला 57 शेंगा ह्या झाडाला मोजलेले आपण आणि ह्या झाडाला आतापर्यंत आपल्याला 100 तरी पण आपण ह्या ठिकाणांवर सोडून दिलेले आहेत. तरी ह्या ठिकाणांवर कमीत कमी 20 तर शेंगा निघू शकतात, म्हणजे 120, 125 शेंग एका साईडला आणि 50 ते 55 शेंग एका साईडला, म्हणजे अर्धाच फरक पडलेला आहे रुचीमध्ये आणि ग्रीन गोल्डमध्ये. बघून घ्या, शेंगा दिसतात तुम्हाला दिसतात. आपण एक दोन्हीचा एक अनुमान काढण्यासाठी या ठिकाणी ग्रीन गोल्ड आणि रुची ही सोयाबीन लावली होती. तर आपल्याला प्रत्यक्ष आपण याचा एक अनुभव घेऊन ह्या दोन्हीमधला जे असणारा फरक आहे हे आपण जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो हे झाला फरक, पण आपण याच्या व्यतिरिक्त म्हणजे ह्या झाडाचे ज्या वेळेस ही सोयाबीन काढण्यासाठी येणार आहे, ज्या टायमिंगला झाडं वाळणार आहे त्या टायमिंगला ह्या झाडाचे एक एक शेंग फोडून आम्ही जे बी असतं ह्या बियाची मोजणी करणार आहे. ह्या ग्रीन गोल्ड सोयाबीन आणि रुची सोयाबीन म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फरक पडतो का हे बघायचं. कारण की जी रुची सोयाबीन आहे याला दोन दोन दाण्याची शेंग आहे आणि जी ग्रीन गोल्ड सोयाबीन आहे ही 4 दाण्याची किंवा 3 दाण्याची, 4 दाण्याची शेंग आहे. हे बघा एवढा फरक पडणार आहे. तरी आपण फरक बघणार आहोत. तशा रुचीला भरपूर शेंगा दिसतात, ग्रीन गोल्डला कमी, पण ते जास्त दाण्याचे सोयाबीन असल्यामुळं हे जास्तही भरू शकतं, त्याच्यामुळं आपण बघणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंटद्वारे कळू शकता.